नमस्कार कामगार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये सेफ्टी किट आणि इसेन्शियल किटच्या अपॉइंटमेंट चालू आहेत याच्याबाबत आपण सविस्तर माहिती पाहिलेली होती. पण आजच्या व्हिडिओमध्ये त्या जिल्ह्यांमध्ये आणखी काही जिल्हे ॲड झालेले आहेत. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा या ठिकाणी सेफ्टी किट आणि इसेन्शियल किटसाठी अपॉइंटमेंट घेणे प्लस त्याचे वाटपसुद्धा चालू झालेले आहे. कोणते जिल्हे आहेत याच्याबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. कामगार मित्रांनो, आता जे सध्या अपॉइंटमेंट चालू आहेत ते फक्त 6 जिल्ह्यांमध्ये चालू आहेत. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पण चालू आहेत, पण भरपूर जिल्ह्यामध्ये जो कोटा आहे तो डेट आहे, त्या डेटचा कोटा, त्या महिन्याचा कोटा आहे तो फुल झालेला आहे. त्या कारणाने तुम्हाला काही एरर येत आहेत. आता जे जिल्हे आहेत ते संभाजीनगर आहे, त्याच्यानंतर जालना आहे, जळगाव आहे, त्यानंतर सोलापूर, अहिल्यानगर आणि अमरावती. आता सध्या ह्या 6 जिल्ह्यामध्ये कोणताही एरर येत नाही आहे आणि व्यवस्थितपणे अपॉइंटमेंट घेणे चालू झालेले आहे. याच्या व्यतिरिक्त आणखी काही जिल्हे असतील ज्या जिल्ह्यांमध्ये अपॉइंटमेंट चालू असेल किंवा या जिल्ह्यामधील तुम्ही असाल आणि तुम्हाला फॉर्म भरताना अपॉइंटमेंट घेताना काही एरर येत आहेत. जर असे एरर आले तर कोणकोणते ते एरर आहेत आणि त्याच्यावरती काय सोल्युशन आहे याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या. सेफ्टी किटचे अपॉइंटमेंट घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ पहा, इसेन्शियल किटचे अपॉइंटमेंट घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ पहा. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर डॉक्युमेंट कोणती घेऊन जायची याच्याबाबत सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे.